बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्य कधी एकमेकांसोबत चांगले असतील आणि कधी त्यांच्यात वाद निर्माण होईल हे सांगू शकत नाही. आजच्या भागातही छोटा पुढारी घनश्याम दरवडे आणि धनंजय पोवारमध्ये शाब्दिक चकमक झालेली पाहायला मिळणार आहे. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो नुकताच समोर आला आहे. या प्रोमोमध्ये धनंजय पुढारीला विचारतोय की पुढारी, तुमच्याकडे किती कामं आहेत? त्यावर पुढारी एक असं उत्तर देतो. त्यावर धनंजय म्हणतो, तोंड शिवलं होतं का आता विचारताना? त्यानंतर छोटा पुढारी म्हणजे घनश्याम म्हणतो, तोंड शिवलं का ही कोणती पद्धत आहे बोलायची? त्यावर धनंजय म्हणतो, मला वाटेल ते मी बोलेल. अशा प्रकारे या दोघांमध्ये शाब्दिक चकमक झालेली पाहायला मिळाली. अशा प्रकारे या प्रोमोवरून या दोन मित्रांमध्ये बिनसलेलं पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला या दोघांविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.